नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे अठरा ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस, कोणत्या ठिकाणी अतिवृष्टी होणार, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की लातूर लातूर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की रेड अलर्ट दिलेला आहे पावसाचा. लातूर, परळी, अहमदापूर तसेच पेठ, काईज, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, निजामाबाद, बिदर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी जोरदार अतिवृष्टी होण्याचा पाऊससुद्धा आपल्याला दिसतो आहे. त्याचबरोबर जामखेड, करजाना, त्याचबरोबर संभाजीनगर, गंगापूर, जालना, देऊळगाव राजा, अंबड, पैठण या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटणार आहे. मात्र येवला, कोपरगाव, श्रीरामपूर, गंगापूर, कोपरगाव, वैजापूर, तेलवड, मनमाड, कन्नड, निफाड, सिन्नर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव या ठिकाणी सकाळच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, राजूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला सकाळ सुमारास येत आहे मित्रांनो. तुम्ही जर मुंबई साईड जर बघितली तर डहाणू, पालघर, वाडा, वसई, विरार तसेच ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, पेण, अलिबाग, रोहाल तसेच दिवाघर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, मगजान, पठाण, रत्नागिरी तसेच राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी सकाळ सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे मित्रांनो. जोरदार पाऊस या ठिकाणी हा कोकण भागात होणार आहे. त्याचबरोबर निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, सातारा, वडूज या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. लिंडी, अफलाजापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती या ठिकाणी सुद्धा सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खेड, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे भाग, जेजुरी या ठिकाणी मात्र हवामान ढगाळ असणार आहे. तर श्रीरामपूर, संभाजीनगर, जालना, वैजापूर, नाशिक, मनमाड या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे मित्रांनो. नाशिकच्या उत्तर भागात बघितलं तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, जळगाव, परोळा, धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तुम्ही जर नागपूर साईड जर बघितली तर अमरावती, यवतमाळ, करजाना, वर्धा, आर्वी, खंडोळा, नागपूर तसेच भंडारा, उमरेड, त्याचबरोबर मगजाना या वाणी, चंद्रपूर या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. वाशिम, अकोला, अकोट, खामगाव या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, नांदेड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचं काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ असण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. आपण जर बाराच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसतो आहे तुम्ही बघू शकता की जो लातूर भागात आहे तो आपल्या रेड अलर्ट अजूनही दिसतो आहे. बिदर, तुळजापूर, बार्शी, पेठ, काईज, परळी, अहमदापूर, उदगीर, दिगलोर, लातूर या ठिकाणी जोरदार पाऊस बाराच्या सुमारासुद्धा होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर बीड, माजलगाव, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर तसेच कलबुर्गी, तुळजापूर, लिंडी या ठिकाणी सुद्धा बाराच्या सुमारास मुसळधार पाऊस आपल्याला होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, जत या ठिकाणी सुद्धा बाराच्या सुमारास हलक्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ आपल्याला दिसत आहे मित्रांनो. कोकण भागात तुम्ही बघितलं तर कोकण किनारपट्टी, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापुरी राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी हा जो पट्टा दिसत आहे आपल्याला हा पूर्णतः तो पावसाचा आहे. जोरदार पाऊस त्या ठिकाणी होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. कोल्हापूर, कराड, सातारा या ठिकाणी सुद्धा आपल्याला हा पाऊस बारा सुमार पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर नाशिक भागात बघितलं तर इगतपुरी, त्र्यंबक तसेच नाशिक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. मात्र श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी वातावरण हे परत आपल्याला ढगाळ दिसणार आहे. त्याचबरोबर संभाजीनगर भागात बघितलं तर संभाजीनगर, पैठण, जालना, माजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार, हिंगोली, उमरखेड, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपात काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर आपण जर तीनच्या सुमारास बघितलं तर पूर्णतः पावसाचा अंदाज आपल्याला सगळीकडे पाऊस पडताना दिसणार आहे. अहिल्यानगर, जामखेड, बीड, काईज, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, परळी, अहमदापूर, उदगीर, दिगलोर या ठिकाणी पावसाचा जोर अजून वाढणार आहे. त्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला तीनच्या सुमारास पडताना दिसणार आहे. अहिल्यानगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा तसेच पंढरपूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा पावसाचा जोर अजून वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. कोकण भागामध्ये चिपळूण, गोरेगाव, राजापूर, रत्नागिरी या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार तसाच चालू राहणार आहे. तीन तीन वाजतासुद्धा हा पाऊस असाच आपल्याला जोरदार पडताना दिसणार आहे. तसंच कोल्हापूर, निपाणी, सांगली, कराड, विटा, जत, विजयपूर, वडूज, सातारा या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तुम्ही बघू शकता का जामखेड, काईज, लातूर, उदगीर या ठिकाणी आपल्याला रेड अलर्ट दिसतो आहे पावसाचा. तर त्या ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज, मुसळधार पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. संभाजीनगर, पैठण, जालना, लोणार, जिंतूर या ठिकाणीसुद्धा पाऊस हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, बरोळा, जळगाव या ठिकाणी हवामान हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर मनमाड, वैजापूर, स श्रीरामपूर या ठिकाणी आपल्याला पाऊस हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर नवापूर, साक्री, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा हा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर अकोट, अचलापूर, अमरावती, धारणी, अकोला, खरजाना, यवतमाळ, वर्धा, नागपूर, उमरेड, मकवाना, त्याचबरोबर गडचिरोली या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तसेच पुसद, नांदेड, निर्मल, जगताल, आदिलाबाद, आसिफाबाद या ठिकाणीसुद्धा हा पाऊस आपल्याला तीनच्या सुमारास जोरदार पडताना दिसणार आहे मित्रांनो. अकोला, खामगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाचच्या सुमारास बघितलं तर हा पाऊस आज महाराष्ट्रभर पडणार आहे, जोरदार पडणार आहे. करजाना, वाशिम, पुसद, यवतमाळ, वर्धा, आर आर्वी, नागपूर तसेच वरुड, अचलापूर, अकोट, अकोला, खामगाव हा पाऊस संध्याकाळ सुमारास पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतो आहे की हा पाऊस जोरदार पडणार आहे. सिद्धिपेठ, वरंगल, हैदराबाद या ठिकाणी वातावरणसुद्धा सकाळच्या सॉरी पंच पाच वाजता हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर कोकण भागामध्ये हा पूर्ण हा पाऊस दिवसभर असणार आहे. दापोली तुम्ही बघू शकता, दापोली, रत्नागिरी, राजापूर, मुंबई, पालघर पूर्णतः जोरदार पाऊस पडणार दिसणार आहे आपल्याला मित्रांनो. तर इगतपुरी, जुन्नर, नाशिक या ठिकाणी आपल्याला रेड अलर्टसुद्धा दिसतो आहे. तर त्या ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाचच्या सुमारास पडताना दिसणार आहे. ना त्र्यंबक, नागा, नाशिक, इगतपुरी, सिन्नर, निफाड तसेच करपडा या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. आपण रात्री अकराच्या सुमारास बघितलं तर हा पाऊस नाशिक भागातसुद्धा हा नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, करपडा, वणी, निफाड, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर तसेच येवला, मनमाड, तेलवड हा पाऊस या ठिकाणी जोरदार पडणार आहे. तर राजूर, संगमनेर, श्रीरामपूर, रा राहुरी, घोडेगाव तसेच घारगाव, जुन्नर, मंचर, अलकोट अलकुटी तसेच शिरूर, राळेगाव, अहिल्यानगर या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. तसेच खोपोली, नेरळ तसेच चाकण, पेण, अलिबाग, मुंबई, नवी मुंबई, नेरळ, ठाणे, उल्हासनगर तसेच पुणे भागात पुणे, लवासा या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसतो आहे. आपल्याला अतिवृष्टी या ठिकाणी जोरदार या ठिकाणी होणार आहे. त्याच पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, दौंड, राहू या ठिकाणी वातावरण हे पावसाचं असणार, तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचं तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. अहिल्यानगर भागामध्ये पूर्णतः पाऊस हा जोरदार पडणार आहे. राळेगाव, खडाशिर, अळकुटी, घरगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगर हा पाऊस या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. संभाजीनगरमध्ये सुद्धा जालना, पैठण तसेच लोणार, जिंतूर, माजलगाव, परभणी या ठिकाणी हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघितलं आहे आज दिवसभर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. तर कोणत्या ठिकाणी आपण बघितलं आहे कोणत्या ठिकाणी पाऊस कमी असणार आहे, कोणत्या ठिकाणी तर काही ठिकाणी कमी जास्त हा पाऊस आपण आज पाऊस दिवसभर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणार आहे मित्रांनो. ही झाली आपली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. आपण बघितलं आहे कोणत्या ठिकाणी जोरदार, कोणत्या ठिकाणी कमी पाऊस, मात्र पण हा पाऊस सगळीकडे आज दिवसभर असणार आहे. चला तर पण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर पुन्हा एकदा तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.